MUDA घोटाळा आणि वाल्मिकी महामंडळ घोटाळ्यामुळे संपूर्ण काँग्रेस पक्षाला पेच निर्माण झालाय. सिद्धरामय्या मुख्यमंत्री पदावर असताना काही नेत्यांमध्ये मुख्यमंत्री पदासाठी तीव्र स्पर्धा होती आणि सतीश जारकीहोळी यांनी स्वतःला मुख्यमंत्री बनवण्याची तयारी सुरू केली आहे. होय, राजकीय सत्तेचे केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बेळगाव जिल्ह्यातील नेत्यांचा सरकार स्थापनेमध्ये महत्त्वाचा वाटा असतो. मात्र आजपर्यंत बेळगाव जिल्ह्यातून कोणीही राज्याचा मुख्यमंत्री झालेला नाही. उमेश कत्ती यांनी अखंड कर्नाटकचा मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पाहिले, पण ते प्रत्यक्षात आले नाही. सध्याच्या राजकीय बुद्धिबळाच्या पटावर मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी मुडा प्रकरणी राजीनामा देण्याची घोषणा केली तर सिद्धरामय्या हे बेळगावचे मास्टरमाइंड जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या नावाचा प्रस्ताव हायकमांडसमोर ठेवतील. सतीश जारकीहोळींचे चाहते ते आमचे मुख्यमंत्री आहेत अशा पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत. वीरशैव लिंगायत कोट्यामध्ये वीरशैव लिंगायत समाज महाउद्योग मंत्री MB Patil यांच्या बाजूने दबाव आणत असले तरी आजपर्यंत राज्याला एकही महिला मुख्यमंत्री मिळालेली नाही. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांना मुख्यमंत्री बनवण्याची त्यांच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर मोहीम सुरू केली आहे. सिद्धरामय्या यांच्यानंतर मागासवर्गीयांचे मजबूत नेते म्हणून सतीश जारकीहोळी यांची लोकप्रियता आणि SC आणि ST समाजातील 15 आमदारांसह 45हून अधिक आमदारांचा पाठिंबा त्यांच्या बाजूने आहे. त्यामुळे सतीश जारकीहोळी यांना मुख्यमंत्रीपद द्यावे यावर मागासवर्गीयांचे एकमत आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.